दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज ना एक खूप सुंदर गाडी पलताना दिसली आम्हाला, बादल आपला आणि त्याच्यामध्ये कोठारी गावचा सोन्या आणि एक बिंजोरची शर्यत म्हणजे बघायला भेटली. प्रेक्षकांची आवडती जोडी आज ठरली या मैदानाची. तर आज गुलाल झालाय, काय सांगाल गुलालाविषयी?
गुलाल म्हणजे आता तो पण बैल चालणारच होता सोन्या, आणि टाकाटाकीमध्ये झाली सरत, म्हणजे जास्ती अंतरान नाही झाली, म्हणजे स्वतःच झाली सरत,
शर्यत ही आपली एक मैत्रीचीच होती.
दोस्तीचीच होती.
नक्कीच ना, आज बादल आणि सोन्या खूप चांगली पलताना दिसली गाडी. काय सांगाल, गाडी कशी पळाली मग?
गाडी दोन्ही एक जीवाची बैला जर असली तर म्हणजे कुठली पण समजा एक मताची पाहिजे दोन्ही.
नक्कीच ना.
हा
पैरा कसा जुलून आला आपला आज?
पायरा आता भावाच्या पोराही गेलता, नियोजन तर तेच करते ना.
बादल ना आता सध्या खूप चर्चेत आहे. चांगले चांगले बिंजोर होताना दिसतात आणि नेहमी आपल्याला गुलालात ठेवतोय.
बादल आता बघा त्याच्यात ताकद येतो, परत चर्चा नाही याच्या पुढे काय इतर समजा दुसरी पण बैला ती पण चर्चा येऊ शकते. अजून हयाम बरीच बैला चर्चा नाही, नुसता असाच बोलून नाही का बाबा आपलाच बैल चर्चा राहील, आपला पण कधीतरी कमी जास्ती 19-20 होतच राहील. म्हणजे
नक्कीच ना, आज समोरून पण आपल्याला खूप चांगली गाडी होती. आज तलोजाचा गुड्डू शेटचा विमान, त्याच्यानंतर भालगावचा गजानन शेट यांचा पक्षा, खूप चांगली ती गाडी पण पळाली. त्याच्याविषयी काय सांगाल?
ती पण आपलीच माणसं आहेत, आता दोस्तीमध्ये झाली. शोक काय हो, शर्यती शोक आहे, कुठं समजा दोस्ती यारीमध्ये होल सांगू शकत नाही ना, याशी नाही करायची त्याशी नाही करायची, मग शर्यत होणार कोणाशी.
नक्कीच. आणि नेहमी एक आता मागे पण तुम्ही एक बाईट दिली होती, आम्हाला सर्वांशी खेळायचं आहे, सर्वांशी पैऱ्यामध्ये पण खेळायचं आहे.
हा प्रत्येकाला बैल देऊन आपण खेळू शकतो ना, असा नाही की आपल्या बैलाला कोणी टाकले ना आपण त्यांना टाकले, त्यांना पण देऊ शकतो बैल, म्हणजे प्यार मोहब्बत मध्ये सगळ्यांना बैल मिळेल.
नक्कीच. आज इथं पाठीचं नियोजन पण खूप चांगला होता, त्याच्याविषयी काय बोलाल?
फाटीचा बघा आता मैदान तर खूप छान आहे समजा ना, आमच्या बैलाला आणि सोन्याला सुद्धा जेवढा चराव असेल तेवढा चांगली गोष्ट आहे, म्हणजे चरावाला जास्ती पिकत पकडते गाडी.
नक्कीच. बादल आता बिंजोर गाजवत आहे, तर कसा असेल पुढचं त्याचा भविष्य कसं बघता आपण मग?
भविष्य आता त्यांनी त्याचं नाव अजून तर आमचं तर गेलं, पण त्याचं पण नावच आता वलकाला लागली लोक, म्हणजे का पालेगावचा बादलच आला म्हणून.
नक्कीच ना, या बादल मुलं आज संदीप शेठ देसाई, वीर देसाई, सूरज देसाई ही नाव पण अड्ड्यामध्ये चर्चेत असतात.
हे तर नावा येतीलच समजावं, पण गावाचं नाव आणि अंबरनाथचं नाव समजावं पुढं आलाय बैलापासून समजा आपल्या.
नक्कीच गर्वाची गोष्ट असेल आपल्यासाठी.
हा हा
बरोबर आहे. आज आपण सोन्यामध्ये येऊन पळाला, त्या बैलाविषयी काय सांगाल?
बैल पॉवरफुल आहे, भरपूर पॉवरफुल आहे. जसा माझा बादल बैल आहे तसाच सोन्या बैल पण आहे.
वीर, काय सांगशील आजच्या नियोजनाविषयी?
आजचं नियोजन म्हणजे आपल्या भाऊजींच्या ओळखीने नियोजन झाला आणि जसं नियोजन केला आणि आज गुलाल भेटला, खूप आनंद आहे. कारण समोरची गाडी खूप मोठी होती आणि बादलवर विश्वास आणि सोन्यावर विश्वास होता आणि तो त्यांनी विश्वास सार्थ ठरला आणि आज आमची गाडी गुलाल झाला गाडी.
नक्कीच ना, नेहमी बादल हा अड्ड्यामध्ये आल्यानंतर आता बादलची चर्चा होते, तर कसं बघताय सर्व तुम्ही मग?
बादलला आता सगळे लोक ओळखतात की पालेगावचा बादल आहे म्हणून. म्हणजे असं लोक ना ओळखीत काय संदीप देसाई यांचा बादल आहे. आमच्या पूर्ण गावाचं नाव होतो, अंबरनाथ तालुक्याचं नाव होतं, त्याचा पण आम्हाला अभिमान आहे का बाबा आपल्या बैलामुळे कुठेतरी आपल्या गावाचं पण नाव येतोय पुढे.
हो नक्कीच. आज आपल्या सोबत इतकी सारी मंडळी, यांच्याविषयी काय सांगाल मग?
पूर्ण आपल्या मित्रपरिवाराचीच साथ आहे त्याच्यासोबत, कारण मित्रपरिवार नसेल तर शर्यती खेळायला मजा नाही. कारण एक तर एका दोघांचं काम नाही शर्यती खेळणं, कारण आपल्यासोबत सगळे मित्रपरिवार असेल तरच शर्यती खेळायला पूर्ण मजा आहे.
नक्कीच खूप चांगला गुलाल घेतला, त्याच्याशिवाय खूप खूप अभिनंदन तुम्हाला. थोडीशी सोन्याची पण आज आपण बाहेर घेणार आहे सोबतच तुमच्या, आणि असाच गुलाल घेत राहू तुमचा बादल आपल्या चॅनल करून याच्या शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद तुम्हाला पण, तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
चालेल. काय सांगाल आज सोन्या आणि बादल ही जोडी पळाली आणि खूप चांगलं नियोजन बघताना एक गुलालाची गाडी ठरली.
आम्हाला खूप आनंद झाला आणि शरद आमची ही मैत्रीपूर्ण झाली. आम्हाला म्हणजे पोरांचा सगळ्या पोराही नियोजन केलं होतं, पोरांना पण खूप आनंद झाला.
नक्कीच ना, आपला हा अनुभवी बैल एक आज सोन्या या खुटारी गावचं नाव पुढून येतंय आणि आज पैरा जुलून आणला बादलचा, तो खूप कमी वयाचा बैल आहे आणि नक्कीच हा पैरा जुलवला त्यावेळेला विश्वास होता का तुम्हाला ही गाडी गुलालात राहील?
हो, नक्कीच विश्वास होता आम्हाला. आम्ही भरपूर वेळा गाडी बघितली होती बादलची पलताना, बिंजोडला 2-3 शर्यती बघितल्या होत्या, त्यामुळे हा पैरा जुळून आणला आम्ही.
नक्कीच आज आपली शर्यती संपूर्ण मैत्रीपूर्णच होती आणि अशा शर्यती आपल्याला बघायला मिळतील का याच्या पुढे पण मैत्रीच्या?
हो, आमची मैत्रीपूर्ण शर्यत होती. आम्ही नाव दिलेला, त्याने फिरवला, ही पूर्ण मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची. यापुढे अशाच शर्यती बघायला भेटतील आपल्याला.
नक्कीच ना, खूप मोठा पक्षाचा पण खूप मोठा नाव आहे. आज गजानन म्हात्रे भालगाव म्हटलं तर खूप मोठं नाव आहे त्यांचा. त्यांच्या दावणीला असलेली बैला नेहमी काही ना काही वेगळं नियोजन त्यांच्या माध्यमातून बघायला भेटतो. आज पक्षा आणि पक्षासोबत होता एक विमान, त्या जोडीचं पण जितकं कौतुक करू आपण तितकं कमीच आहे. काय सांगाल त्याच्याविषयी?
ती जोडी पण चांगली आहे. पहिला त्यांची शर्यत झालेली ती, पण आता आम्ही
नक्कीच ना, खूप चांगली गाडी झाली आज. लोक एक बघण्यासारखी म्हणजे अड्ड्यात तुमची गाडी निघली तेव्हा एक जल्लोष झाला, तर गाडीला इतका प्रेम भेटतोय मुंबईमध्ये, काय सांगाल?
बघण्यासारखी शर्यत झाली.
नक्कीच बघण्यासारखी आज प्रेक्षकांना पण एक आवडली आणि कुठं ना कुठं एक म्हणजे वयानी बैल आणि एक कमी वयाचा बैल हा पेहरा जुलून आला आणि आज गुलाल झाला, त्यांच्यासाठी काय म्हणाल तुम्ही दोघांच्या बैलांच्या विषयी?
दोघांच्या बद्दल मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. हा बैल खूप मस्ती करतो, पण तो बैल खूप शांत राहिला आज आणि हा पण शांत राहिला, त्यामुळे गुलाल झाला.
नक्कीच. तर अड्ड्याचं पण फाटीचं नियोजन खूप चांगला होता, त्याच्याविषयी काय म्हणाल?
अड्ड्याबद्दल बोलावं तेवढे कमी आहे. इथे आमचा डेली बैल गुलालातच असतो.
नक्कीच. तर तुम्हाला खूप खूप अभिनंदन आजच्या गुलालासाठी आणि नक्कीच तुमची ही आजचा हा पैरा जुळला आहे, याच्या पुढे पण लोकांना बघायला भेटावा. गाडी खूप चांगली पळाली आणि विशेष भविष्यामध्ये ही गाडी अशीच पळावी आपल्या चॅनलकडून या शुभेच्छा असतील तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.